हाय सर्वांना. तर मम्मी कशी निवांत बसली बघा आता इथे तुमची मावशी
आज सुट्टी स्वयंपाकाला, आज रुपाली ताई स्वयंपाक करते म्हणून बसले मी निवांत.
निवांत आराम आहे तिला, आहे का नाही आज?
मला नको, मला रोज खाऊन खाऊन कंटाळा आलाय. हा, माझ्या हातचं माझ्या माझ्या हातचं खाऊन खाऊन मला कंटाळा.
हा कंटाळा आला.
मला पण कधीतरी वाटतं ना मी अं, खावा कधी कुणाच्या तरी हातचं. तर रुपाली ताई म्हणे मम्मी मी आज बनवते.
आज काय स्पेशल काय करू राहिली स्पेशल आज तू?
आज भरलेलं वांग बनवायचंय.
भरलेलं वांग आणि तिला हे पण सांगितलं ना आज वरण मस्तपैकी.
काय वरण भात.
तर प्रांजल आली. प्रांजल काय करते मम्मी तुझी?
इकडे बाबू इकडे.
हा पीठ लाटते.
काय करते?
या दोघींचं चाललंय,
चपाती करते?
चपाती लाट.
हा
हा, चपाती कर, चपाती कर.
चपाती करमत तुला इथं नगरमध्ये?
चपाती करते प्रांजल.
हा, करमत.
इथं बोलते मला इथं शाळा जवळ आहे, इथंच ऍडमिशन घ्यायचं म्हणते का?
नाही नाही, ते त्या मोठ्यांची शाळा.
का रे?
खरंच मुलींना असं सांगायचं, रूम बदलायचं कारण हेच होतं.
अरे तिकडं तर असं किती लय अडचणीत काढलं होतं तिकडे का रे?
अं, आमचं हा ना लय गरमी होत.
तिकडे यांना करमतच नव्हतं.
हा ना, मी खरंच खास
आता इकडं करमतंय, तिकडं पण असं सगळं पाण्याचे हाल हे ते, सकाळी पहाट साडेचार वाजता पाण्याला उठावं लागायचं.
रूम
आता इथं काय अडचण नाही, काय नाही.
आणि
पैसे जास्त जाते थोडे पण टेन्शन नाही राहत चांगल्या ठिकाणी गेल्यावर.
हा पुरीला करमत नव्हतं, मग आपण जगतोय कोणासाठी?
हम्म
मुलांसाठी. माझ्या प्रिशाला नव्हतं करमत.
प्रिशा बघा ना कशी खेळते, तिला करमत इकडं. प्रा हा
प्रिशा प्रिशा आई बोलत, प्रिशा बोलत होती का, अ, मम्मा चल.
माझी प्रांजल दरवेळेस माझी आजी आपल्या तिथं तसं घर घेणार तसं घेणार.
हा आणि तिकडल्या रूम मध्ये गेला तिला असं बोर वाटायचं नाही का, करमत नव्हतं, दोघींना करमत नव्हतं.
मग मी माझ्या
आता इकडे दोघींना असं करमत आहे का नाही प्रिशा? करमत ना तुला?
करमत पिटू किती पिटूभर कुठं चाललाय पाय माझ्या
<laughs> नुसता डान्स चाललाय तिचा. तर बघूया रुपाली ताई काय करते, पाहू आपण काय बनवते आज.
नुसतं डान्स.
काय बनवते आज?
चालल्यात चपात्या चालल्यात. दूध तापतंय, आज वांग्याची भाजी बनवायची.
चपात्या. आणि अजून दुसरं काय? अजून
डाळ भात. दादाला माझ्या हातची डाळ खायची.
डाळ खायची. आणि आणायचं चिकन कधी बनवायचं आता?
जिरा राईस. चिकन आता बुधवारी.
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 इकडं आल्यापासून तर बंदच आहे का नाही?
मम्मी इकडे आल्यापासून बंद आहे. मम्मी काय हम्म मी लग्नाच्या आधी खातच नव्हते, पण आता लग्न झाले आहे म्हटलं खावंच लागतं.
इच्छाच होत नाही आता खायची आहे ना.
तिकडं बनवते तर आमच्या घरात तर रोज असते.
चल बनव, मला तर भूक लागलेली आहे.
का तर झालं आता.
आज तर काय आराम, आज संडे, आज घरीच होतो दिवसभर.
काय देऊ काय?
प्रिशाची कशी गडबड चालली.
हे बघा परेशान.
चल प्रिशा आजी कर चल.
काहीच काम करू दे म्हणून आहे ना मला काय करूच वाटत नाही.
ये ना अशी परेशान करते ना. चल इकडे चल, चल आजी कर चल.
मला असं निवांत स्वयंपाक करायला आवडतं, कुणाचं टेन्शन नाही काय नाही.
प्रिशाची बुनबुनच राहते का मागा?
हा तिकडं
इकडे पण नाही शांत बसत कधी.
हम्म, नाही म्हटलं आजच्या दिवस मम्मीला आराम द्यावा.
त्यांना आज कुठं आता पुढच्या पुढच्या रविवारी आपण मस्तपैकी फिरायला जाऊ कुठंतरी आता, आहे का नाही?
कुठेतरी जायचं हा फिरायला लग्नाला.
पुढच्या रविवारी जाऊ फिरायला मस्तपैकी.
आता लग्नाला जायचंय.
आता उद्याच्या व्हिडिओमध्ये ना रुपाली ताई तुम्हाला होम टूर करेन नाही का, आहे का नाही? उद्या व्हिडिओ काढशील ना तू?
हा.
उद्या व्हिडिओ काढ आहे का नाही?
तर सगळे म्हणतात अं, मावशी तुम्ही चॅनल कधी चालू करणार आहे? मम्मी तर चॅनल हा
हा ना, आता चॅनल करायचं मग त्याचं एक मोठं कारण आहे.
हा ना, प्रत्येक बहिणीचं कमेंट असतं, मावशी तुम्ही चॅनल चालू करा, चालू करा.
हम्म. हा आहे ना, माझ्या मुलींची खूप इच्छा आहे मावशीनी.
आहे का नाही?
हा ना, मला पण काय जे आहे आपल्याकडे ज्ञान ते द्यायचंय मला, सगळ्यांना वाटायचंय.
काय करते? चपाती बनवते काय प्रिशा इथं?
चपातीच बनवते की.
हा,
मावशी तिथे घेतलेलं आपलं ताईला मी म्हणले दाखव कसं आहे रूम, तर काय वन बी एच के आहे आमचा.
आता उद्या ती एक व्हिडिओ काढीन, त्याच्यावर ते होम टूर करीन कसं काय आहे का नाही.
हा.
उद्या
उद्या मग मी किचन टूर दाखवतो उद्या.
काय काय म्हणले बाई ताडा?
उद्या दाखवून ते व्हिडिओ मध्ये. हा
उद्या किचन टूर दाखवू.
बरं, किचन दाखव उद्याच्याला.
हम्म
मग पूर्ण रूम
हा.
पूर्ण रूमच.
कशी मांडणी केली ते दाखव.
बघ प्रांजल कशी पीठ खेळते बघ.
हा,
बघ पीठ खेळायचं मग. मी खास माझ्या प्रांजलसाठी हे करते, माझ्या बाबूसाठी, तिला गरमी सहन होत नाही.
<laughs> आता करमत तिला मस्त नाही तिकडं असं म्हणायचे कधी जाई मुंबईला मग
<laughs> माझा हिरा.
फक्त
हा ना,
बोर व्हायचं.
मैत्रीण नाही तिच्या.
आम्हाला लय दादा ना आम्ही दोघं असं लय बोर, जसं एवढं मोठं घर घेतलंय हरवून जातो आम्ही.
हम्म करमत नव्हतं, आता आणल्यापासून आम्हाला करमायला लागलं आता.
दादा मग उशिरा यायचा, आता लवकर येतो मा भाच्या संग खेळाय.
बघ हिने काय दिलं, पीठ आणून दिलं मला प्रिशाने. प्रिशा काय केलंय पीठ आणि खाली टाकते, पाय खाली नाही आलं पाहिजे लय.
पीठ ना खेळू दे पीठ. हा, अन्न पडलं बरोबर आहे.
हा
आपण त्या अन्नासाठी रात्रंदिवस कष्ट करतो.
तिचा डान्स चाललाय तिचा.
हा ना. अन्नासाठी रात्रंदिवस कष्ट करतो, पाय खाली तुडवायचं नाही प्रांजल.
आता काय
नाही, लाट असं लाटायचं.
मग हा.
काय होतंय तिला काय? अरे काय धर तुझं पीठ धर.
अरे दादा रुपाल आली तर मला म्हणली
पहिलं याला घाबरायचे, प्रांजल पण घाबरत होती, प्रिशा पण घाबरायची, आता नाही घाबरत आहे की नाही मामाला?
व्यवस्थित.
प्रिशा नव्हती घाबरत. प्रिशा घाबरतच नाही कुणाला.
प्रिशा नाही घाबरत, प्रिशा आहे ना लय डेंजर आहे.
दादा आहे, दादा गुंड आहे, मुंबईचा
प्रिशा प्रांजल घाबरायची.
हा डायरेक्ट असा हात करते, शांत बस म्हणते.
गुंड आहे ते. मामाला असे
हा
प्रिशा लहानपणापासून सगळ्यांना घाबरत. प्रांजल
तिकडे कसं होतं पहिल्या रूम मध्ये, म्हणजे तिकडं करमायचं खाली असल्यामुळे इकडं आता दुसरं म्हणलं आणि
हा रुपा, अरे दादा रुपाल ताई म्हणे मम्मी तुला आता इथं करमत का एकटीला? तर मी म्हणलं बाई करमत, तिथं कसं होतं सेपरेट असतं ज्याचं.
इथं फ्लॅटमध्ये कसं राहतं आपलं आत सेपरेट असतं सगळं, आत मोकळं
पहिलं चाळीस सिस्टीम मध्ये बाहेर निघलं तर रस्ता होता.
रस्ता, मोकळी हवा, दुकानाजवळ सगळं.
इकडं थोडंसं पडतंय लांब, पण आता जाऊ दे काय होतं, कुठेतरी ऍडजस्ट करायचं.
पण चांगलं आहे, टेन्शन नाही काय नाही,
खाली जाता येणार
सेपरेट
सेपरेट आहे सगळं,
वरती येता येणार.
पाणी बिणी भरपूर सोय आहे. घर घर मालक पण आमचे चांगले आहेत.
पाणी बिणी भरपूर आहे, सगळं काय चांगलं आहे. हम्म.
त्यांचा आमचा शेजारीच आहे मोठा बंगला.
पैसे पैसे जास्त जातात पण टेन्शन नाही राहत,
आई
बरोबर आहे.
आहे का नाही?
आई
सगळ्याच मुलांचा आनंद महत्वाचा.
हम्म.
आई करणार मुलींना बी सांभाळ.
हो. बघा प्रिशाची चपाती चपाती चपाती
काय दात कशी गिळते बघा ना. काय कुणाला बनवते तू चपाती? हा कुणाला बनवते? कुणाला? दीदीला बनवते बघा ही चपाती खायला.
दे मला चपाती.
तू आहे ना आता तुझ्या मम्माला बनव आता ते.
व्यवस्थित त्यांनी.
होय ए खाऊ नको ते
दे दे.
<laughs>
करू आपलं बी चॅनल चालू लवकरच.
चालू तर करणारच आहे आता चॅनल.
आणि मग काय होणार आहे आपलं चॅनल ते त्यांना थोडे ते आमचं थोडं ते बँकेच्या खात्याचं गोंधळ झाल्यामुळे.
आता तुमच्या मावशीचं चॅनल
चल मम्मी.
चॅनलचा थोडा प्रॉब्लेम झालेला आहे आणि ते मेल I डीचा पण प्रॉब्लेम आहे आणि ते कसं नंबर बंद असल्यामुळे ना थोडा प्रॉब्लेम येऊ राहिले, तर लवकरच चॅनल चालू करून घेऊ.
हा.
चपात्या झाल्या.
नातं तुमचं आमचं.
काय चालले झगडे यांचे?
अरे झगडे काय केलं तू? अरे छोटी आहे, जाऊ दे, दीदी आहे ना, छोटी आहे ना ते.
बरोबर. चला, स्वयंपाक माझा झाला, चपात्या झाल्या.
झालं का काय?
प्रांजलला म्हणते मामी म्हणलं मला फोन आला ताईनी, ताई मम्मी येताना आईस्क्रीम घेऊन ये.
हा.
तर मग तो प्रिशा म्हणते नको मामा आणि
हा, ए आईस्क्रीम आईस्क्रीम आणायची का प्रिशा?
प्रिशा मग आईस्क्रीम आणायची बाबू तुला?
काय आणायचं?
कसं आणायची आईस्क्रीम?
आईस्क्रीम आणायची तुला? कोण आणणार?
हा.
कोण आणणार? कोण आणणार?
मामा काय मामा आणि काय? अरे पार्टी बदलली,
आया
हा, आता तिने पार्टी
पार्टी बदलली,
पार्टी बदलली तिने.
बदललेली आज, कारण की आजीने तिला काय
पार्टी बदल.
मामा आणणार.
आणलेलं, खाऊ आणला होता ना, त्याच्यामुळे आज तिची पार्टी बदलली आज तिची आज, आहे की नाही?
आज खाऊ आणला होता बा.
प्रिशा, आई आणणार का मामा आणणार?
कोण आणेन आईस्क्रीम?
मी आणू का?
आईस्क्रीम कोण आणणार?
कोण आणणार आहे?
आई बोलती, तिला माहिती मामा.
<laughs>
त्या दिवशी फालुदा आणला होता तर लगेच म्हटली नाही मामा आणेन म्हटली.
असं करते मुका मैंदन पाका गोईंद येते
ऍक्शन वरून कसं करते ना बुके.
सगळं ऍक्शन आहे हाताची.
हम्म, हुशार लय येते मग.
तर चला आता, आज दिवसभर व्हिडिओ नव्हता पोस्ट केला मी.
हुशार आहे लय, खूप हुशार आहे.
आता संध्याकाळी जस्ट आता व्हिडिओ पोस्ट करू राहिली आता ही.
तुम्ही पण वाट बघताय मावशीच्या बोलण्याची, मावशी कधी गप्पा मारते.
हा मावशी,
आता दादा दादा व्हिडिओ जाईल रोजच्या रोज.
मावशी गप्पा मारीन, कुणी कमेंट करते, भाषण सुरू झालं, जाऊ द्या.
तर चला बाय बाय सर्वांना, आता जेवतो, जेवणाची वेळ झाली.
चला आता बाय.
बाय सर्वांना, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि झोपायची बी वेळ झाली.
Okay bye.